चित्रकला स्पर्धा कशाबद्दल आयोजित केली?
जय परशुराम. भगवान श्री परशुराम सार्वजनिक जन्मोत्सवानिमित्त आज या ठिकाणी ब्राह्मण सभा चमन येथे चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या चित्रकले स्पर्धेमध्ये विविध निसर्गचित्र एक आम्ही विषय दिलेला आहे आणि महामानव जसं छत्रपती शिवाजी महाराज असतील, बालगंगाधर टिळक असतील, परशुरामांचे फोटो असेल किंवा सावरकरांचा फोटो असेल, श्रीरामाचा फोटो असेल, असे समाजाच्या हिताचे आणि समाजाच्या परशुराम जयंतीच्या अनुषंगाने असे आम्ही त्यांना विषय दिलेले आहेत. आणि या स्पर्धेमध्ये 70 ते 80 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला आहे. चांगला प्रतिसाद या चित्रकले स्पर्धेला मिळालेला आहे.
परशुराम जयंतीनिमित्त काय स्पर्धेचं आयोजन केलं?
2025 परशुराम जयंतीनिमित्त 4 दिवसाचे कार्यक्रम आयोजन केलं आहे. त्यामध्ये आज रांगोळी स्पर्धा ही या ठिकाणी घेतली आहे आणि या स्पर्धेसाठी परशुराम छायाचित्राचं आणि ठिपक्यांची रांगोळी हा विषय दिलेला होता. या विषयामध्ये बेटी बचावची सुंदर रांगोळी ठिपक्यांची काढलेली आहे आणि सगळ्या प्रकारच्या रांगोळ्या यामध्ये केलेल्या आहेत. तर मला असं म्हणायचं की ठिपक्यांची रांगोळी लोप पावत होती, तर आम्ही त्या या ठिकाणी या रांगोळीचा विषय दिलेला आहे. तर त्यात ती बेटी बचावची एक सुंदर रांगोळी या ठिकाणी एका पुरुषाने रेखाटलेली आहे. एक विशेष असा आहे की त्यानंतर चित्रकलेचं देखील आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी एक 7 वाजता गायन, स्थानिक कलाकारांना देखील इथे प्राधान्य दिलेलं आहे.